सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. लवकरच या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होईल. Kolhapur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आम आदमी पार्टी स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई आणि उत्तम पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
राज्य निवडणूक आयोगाकडून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रशासकीय तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज आम आदमी पार्टीनं पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर केली. Kolhapur आणि इचलकरंजी महापालिकेसह जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आम आदमी पार्टी स्वबळावर लढवणार आहे, अशी माहिती प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई आणि उत्तम पाटील यांनी पत्रकारांना दिली. भविष्यातील विकासाची श्वेतपत्रिका घेऊन आम आदमी पार्टी या निवडणुकांना सामोरं जाईल. तसंच नव्या नेतृत्वालाही प्राधान्यानं उमेदवारी दिली जाईल. एक वोट एक नोट या माध्यमातून आम आदमी पार्टी ही निवडणूक लढवणार असल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला अरुण गळतगे, वसंत कोरवी, उषा वडर, किरण साळोखे, विजय हेगडे, प्रसाद सुतार, ॲडव्होकेट CV Patil यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.